R S S विरोधातले फलक हातामध्ये घेऊन कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. R S S विरोधात वंचितनं हा जनाक्रोश मोर्चा काढलेला आहे. माधव सावरगावे यांच्याकडनं आपण अधिक अपडेट जाणून घेऊया. माधव, या मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे, काय अपडेट्स आहेत?
क्रांती चौकातून वंचित बहुजन आघाडीच्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. हा मोर्चा क्रांती चौकातून जालना रोड मार्गे समर्थनगर आणि समर्थनगरवरून आर एस एसच्या कार्यालयावर जाणार आहे. या कार्यालयावर जात असताना sujat ambedkar यांनी आपली भूमिका मांडलेली आहे की R S S ही संघटना नोंदणीकृत नसतानाही ती नोंदणी कशी करू शकते आणि त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये विद्यार्थी संघटनामध्ये अशा पद्धतीनं वीज पेरण्याचं काम ही R S S करते आणि त्यामुळं आम्ही अत्यंत शांततेच्या मार्गानं त्यांना संविधानाची प्रत, त्याचबरोबर महाराष्ट्र रजिस्ट्रेशन ऍक्ट जो ट्रस्टचा आहे ती आणि एक तिरंगा ध्वज असे तीन भेट देणार आहोत आणि त्यामुळे सगळ्यांनी शांततेत हा मोर्चा काढावा असं आवाहन करून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. जवळपास एक दीड दोन किलोमीटरचं जे अंतर आहे ते अंतर या आंदोलनाच्या दरम्यानचं आहे आणि त्यानंतर हा मोर्चा तिथं थांबेल आणि मोर्चा थांबल्यानंतर पुन्हा sujat ambedkar ही आपली भूमिका मांडतील. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये याची खबरदारी पोलीस घेत आहेत, कारण दिवाळीचा काळ आहे आणि दिवाळीच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठल्याही घटना ही शहरामध्ये घडू नये, कारण संवेदनशील शहर म्हणून छत्रपती संभाजीनगर शहराची ओळख आहे. एखादी टिमकी पडली तरी त्याचे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना त्रास सहन करावा लागतो हे अनेकदा पाहिलेलं आहे आणि त्यामुळं कार्यकर्त्यांनी किंवा आंदोलकांनी कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नये असं पोलिसांनी जसं आवाहन केलं होतं, त्यानुसार पोलिसांची जबाबदारी म्हणून राज्य राखीव दल, स्थानिक पोलीस, सर्व अधिकारी असा जवळपास सातशे पोलिसांचा अधिकाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
शांततेनं काढा, परवानगी नाही दिली तरी तुम्ही मोर्चा काढताय तर शांततेने काढा असंही सांगितलं आहे पोलिसांनी. त्यामुळे आता आंदोलनाच्या या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये याची जबाबदारी या आंदोलकावर, या आयोजकांवर देण्यात आलेली आहे.
माधव, मोठ्या संख्येने वंचितचे कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. त्यामुळे जरी आता पोलिसांनी परवानगी नाकारली असली मोर्चासाठी तरी देखील मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर या मोर्चा संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी घेतच राहू. आपण आता सध्या ही दृश्य छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहतोय. या ठिकाणी वंचितनं R S S विरोधात जनाक्रोश मोर्चा काढलेला आहे. तर संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरले अशी प्रतिक्रिया sujat ambedkar यांनी मांडलेली आहे. R S S कार्यालयावर हा जनाक्रोश मोर्चा धडकणार आहे. पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेच्या कारणास्तव या मोर्चाची परवानगी नाकारली होती, मात्र तरी देखील वंचित या मोर्चा काढण्याच्या निर्णयावर ठाम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नुकतंच या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. तसंच या ठिकाणी पोलिसांचा देखील बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.